नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. उत्तर सोलापूर तालुका गुळवंची गावामध्ये ग्रामसेवक व सरपंच यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची ग्रामपंचायतमध्ये मीटिंग घेऊन एकच धाडसी निर्णय घेतला आहे. गावामधील प्रत्येक नागरिकांना योजनेचा लाभ मिळवून द्यावा व श्रीमती एम एम शिंदे, ग्रामसेविका सौ तृप्ती संजय पोळ, सरपंच श्री विष्णू भोसले, सदस्य सौ रंजना कोरडे अशा वर्कर व नागरिका उपस्थितीत सभा पार पडली.
मी तृप्ती संजय पोळ, गुळवंची येथील सरपंच. आज आम्ही महिला सभा मीटिंग घेतलेली आहे बहीण माझी लाडकी या योजनेसाठी. सर्व कर्मचाऱ्यांनी उपस्थिती दाखवली आणि सगळ्यांनी सहकार्य करायचं ठरवलं. त्यात अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस आणि रुपयाही न खर्च करता, कुठेही बाहेर रुपया न खर्च करता, महिलांची धावपळ न घडता कागदपत्राची सर्व सुविधा आम्ही जरी पैसे लागले तरी ग्रामपंचायततर्फे आम्ही भरू. सगळ्यांना ह्याचा लाभ मिळावा तेवढी कोशिश करू. ग्रामपंचायत सगळी टीम आज तयार झालेली आहे.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.